जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांनी माजी आमदार BS Patil यांना जबरदस्त लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यानंतर सहकार राज्यमंत्री gulabrao patil यांनी देखील बळाचा वापर करीत भांडणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आहे. एका मारहाण करणाऱ्या इसमाला समोर ये, तुला दाखवतोच, असे थेट वक्तव्य करताना सहकार राज्यमंत्री gulabrao patil हे सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
गोंधळ आम्हालाही कळलं नाही साला गोंधळ होतोच कसा आहे. पण तुम्हाला काय सांगावं, ते तिथे किशोर आप्पा, सावंत साहेब, आम्ही सगळे होतो, भयानक गोंधळ झाला. पण आपल्याला आनंदाने सांगितलं, त्या गोंधळानंतर सुद्धा दादासाहेब 4000 लोक, तरुण मुलं त्या मीटिंगमध्ये होते. याचाच अर्थ असा आहे की तुम्ही काही म्हणा, आणि आज आपल्याला मी आपल्याला सांगणार आहे, शिवसेना, भाजप, आरपीआयचे कार्यकर्ते, उन्मेष दादा आपण चिंता करू नका, आम्ही उमेदवार म्हणून फिरू. बोले पुढे काय करायचंय गिरीश, बोला ते करो, आणखी पुन्हा युती करो का ना करो, साला बली के बकरे तो आम्ही होते भाई. त्यामुळं आम्ही इमानदारीत काम करू, तुम्ही आमच्याकरता इमानदारीत काम करा, एवढीच अपेक्षा आमची राहणार आहे. कारण की सत्ता नसली तर हवालदार बी ऐकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्तेशिवाय बाकीच्या गोष्टी खोट्या आहेत. त्यामुळे ठीक आहे, आपण सगळेजण मिळून याच्याकरता काम करण्याचा सगळेजण मिळून प्रयत्न करूया.